आमदार प्रशांत ठाकूर यांच्या सक्षम नेतृत्वामुळे भारतीय जनता पार्टी मजबूत झाली आहे, असे प्रतिपादन माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी तक्का येथील मराठी शाळेत आयोजित केलेल्या छत्री वाटपाच्या कार्यक्रमावेळी केले. पनवेल मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांचा वाढदिवस मंगळवारी विविध सामाजिक उपक्रमांद्वारे साजरा झाला. वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी आणि एकविरा युवक मित्र मंडळाच्या वतीने सफाई कर्मचारी, स्वच्छता दूत आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्री आणि भेटवस्तू वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन मंगळवारी करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे यांनी केले होते. या कार्यक्रमाचा शुभारंभ माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते झाला असून त्यांच्या हस्ते छत्री आणि भेटवस्तू देण्यात आली. या कार्यक्रमाला जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, जिल्हा सरचिटणीस चारुशीला घरत, माजी नगरसेवक अनिल भगत, अजय बहिरा, सुनील बहिरा, तेजस कानपिळे, पनवेल मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, अमरीश मोकल, संदीप बहिरा, युवा नेते प्रतीक बहिरा, तुकाराम बहिरा, राम सरक, जीतू खुटकर, आफताब ताडे, महेश राऊळ, नितेश बहिरा, संतोष अपशिंगे, उमेश मोरे, ब्रिजेश बहिरा, भरत बहिरा, अतुल बहिरा यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
आज माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांचा वाढदिवस आणि आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ठेवलेले कार्यक्रम हे मात्र शनिवारपासून चालू झालेले आहेत. शनिवारच्या दिवशी हे आपल्या इथे जॉब फेअर हा ठेवण्यात आलेला होता आणि त्याला 5,500पेक्षा जास्त युवकांना त्या इथे नोकरी ही भेटू शकली. माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांचा कार्याचा असलेला आवाका एवढा प्रचंड आहे की त्यांची सगळी कामं ही मोठ्या मोठ्या स्वरूपामध्येच असतात. ते जेव्हा समजा एखादा समजा कार्यक्रम घेत असतात, त्याचं स्वरूप नेहमी मोठं असतंच, परंतु त्यांनी आतापर्यंत नेहमीच मग समजा या पनवेल तालुक्यामध्ये एअरपोर्ट असेल किंवा या इथं असतं MIDC मध्ये असलेल्या कंपन्या असतील, अशा समजा विविध ठिकाणी त्यांनी ज्या प्रकारे या इथं समजा आपल्या सर्व तरुणांना नोकऱ्या लावून दिलेल्या आहेत, त्याच्याबरोबर उद्योगधंद्यामध्ये त्यांना ज्या प्रकारे त्यांना उभं करून दिलेलं आहे, त्यांना त्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहे, त्यांना रोजगार दिलेला आहे, उद्योगधंदा त्यांचा उभा करून दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या शब्दांवरती मग समजा स्वतःचा विश्वास टाकणारे अशी तरुणांची आणि कार्यकर्त्यांची एक मोठीच्या मोठी अशी फळी ही तयार होऊ शकलेली आहे. आणि माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांचं ज्या प्रकारे कामाचा आवाका आहे, ज्या प्रकारे ते काम करतात, जे कामात त्यांच्या कामामध्ये तडफ आहे, त्या तडफेच्यामुळेच या इथे भारतीय जनता पार्टी हा एवढा मजबूत हा असं उभा राहू शकलेला आहे. आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सुद्धा हे ज्या म्हणजे मार्गदर्शन ते करत असतात, ते जे भारताला आणि महाराष्ट्राला दिशा दाखवत असतात, त्याप्रमाणे या इथे पनवेलचं नाव हे नेहमीच मोठं होत चाललेलं आहे. त्याला एकमेव कारण जर कोण असेल तर ते आहे माननीय आमदार प्रशांत ठाकूर. आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या इथे आपल्या सर्व ज्येष्ठ बंधू, ज्येष्ठ नागरिकांना या इथे छत्री वाटप हे ठेवण्यात आलेलं आहे. खरोखरच संत अतिशय कौतुकास्पद
आपली 2016ला पनवेल महानगरपालिका स्थापन झाली आणि आज 2025 आहे. जवळ महानगरपालिका स्थापन होऊन आपल्या आता 7 ते 8 वर्ष झाली. पण आपण जर पनवेलमध्ये जर बघायला, मी पनवेलचं बोलतो, मी ग्रामीण भागात आपल्या चांगल्या सुधारणा झाल्या. खारघर, कळंबोली, तळोजा या रोडमध्ये देखील आपल्या चांगल्या पद्धतीने विकास कामं झाले. पण आपले आमदार सन्माननीय प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आणि आपले युवा नेते सन्माननीय परेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आज पनवेलमध्ये पनवेलचा चेहरा बरोबर बदलले. आज पनवेलमध्ये आपण जर गेलो तर वेगवेगळ्या पद्धतीचे महत्वाचे मुख्य रस्ते आहेत ते कॉन्क्रिटीकरण झालं, वडाळे तलाव सुशोभीकरण झालं, आपली नाट्यगृह या ठिकाणी झालं. त्या ठिकाणी आपल्याकडे पलीकडे जातं सरस्वती विद्याच्या ठिकाणी आपण एक चांगली पार्किंग केली, दिबा पाटील लोकनेते दिबा पाटील शाळा झाली, सगळ्या प्रकारचे रस्ते कॉन्क्रीट झाले, पाण्याची परिस्थिती आता चांगली आहे की असं एकही दिवस नाही का आता पाणी नाही मिळत, चांगल्या पद्धतीचं पुरेसं पाणी हे आपल्या ठिकाणी मिळतं. नाट्यगृह झालं, आज अनेक विकास कामं या ठिकाणी आपल्या भागात पण झाली. आपले जे तिन्ही नगरसेवक आहेत, चारुताई असतील, राजे असेल, तेजस यांच्या माध्यमातून आज आपल्या भागामध्ये बहुतेक रस्ते आपले कॉन्क्रीट झाले. गावात पण आता आपल्या जवळजवळ 50-55 लाखाचे आपले सगळे गल्ल्या जे आहेत, रस्ते आहेत, ते कॉन्क्रीट होत आहेत. या ठिकाणी आपली ड्रेनेज लाईन झाली गावातली परेशदादाच्या कृपेने, आशीर्वादाने. त्याच्यानंतर आपले गटार, बंदिस्त गटार आपल्या गावामध्ये झालेली आहेत. आपली स्मशानभूमी जर बघितली तक्का तरी अतिशय एक चांगली सुसज्ज अशी स्मशानभूमी या ठिकाणी डेव्हलप झालेली आहे. मी बोलण्याचं कारण असं आहे की आपले आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आणि युवा नेते श्री परेश ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आपण चांगल्या पद्धतीची विकास कामं आपल्या भागामध्ये आणि पनवेलमध्ये चांगल्या पद्धतीने झालेली आहे. म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने श्री परेश ठाकूर आणि आपले आमदार प्रशांत ठाकूर यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी आपल्या या तक्का गावाच्या आणि प्रभाग क्रमांक 20च्या या विकासाला चांगल्या पद्धतीने चालना दिलेली आहे.